मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय padwal chi mithai.
हे पडवळ आहे.
पडवळ.
हां, हे पडवळ आहे. त्याची ना सालं, ह्याची सालं काढून घेतली आपण. हे सालं काढली त्याची, त्याच्या बिया पण मधून काढणार आहोत आपण. पहिले मी सालं काढून ठेवलीत सगळी. ही बघा, ही सालं काढून ठेवलीत मी त्याची. तर आपण बघूया पुढे आपण काय करायचं ते. आता आपण पडवळ आहे ना, हे बघा साफ करून घेतली. ही वरनं पूर्ण काढून टाकलं, साफ केलंय. आणि ना आतून हे बघा तो आतून चीर दिली त्याला आणि त्याच्यामधनं ह्या बिया ज्या होत्या ना, हे बघा या बिया काढून टाकल्या आपण. तर ही सगळी अशी करून साफ करून घेतली आपण सर्व पडवळ. हे बघा, त्यांच्या आतल्या बिया काढून घेतल्या आपण आणि साफ करून घेतली सगळे. हे बघा, आता पुढचं आपण रेसिपी बघूया काय ते. आता आपण 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवले. हे पाणी उकळलं की याच्यामध्ये आपण पडवळ टाकणार आहे.
पडवळ वाफायला ठेवायचे आणि पाव चमचा आपण सोडा पण टाकायचा त्याच्यात. हा, आता आपण सोडा टाकतोय पाव चमचा.
आता आपलं हे बॉईल झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया. आणि थंड बर्फाचं पाणी आहे माझ्याकडे, त्याच्यात आपण टाकून घेऊया. आपण 10 मिनिटं हे वाफवून घेतलेत. जरासं दाबून त्यातलं पाणी काढून मग आपण ते थंड बर्फाच्या पाण्यात टाकायचंय. मग त्याची कुकिंग प्रोसेस थांबवली आपण, नाही तर जास्त शिजेल ते. आता आपण इथे ना हे बघा 1 कप, अर्धा कप, 1.5 कप आपण पाणी घेतलंय. 1.5 कप साखर घेणार आपण. आपण पाक बनवायचा आहे. आता 1.5 कप आपण पाणी घेतलंय तर 1.5 कप आपण साखर घ्यायचे. आता आपण या पाकामध्ये ना थोडासा हिरवा कलर टाकणार आहे. थोडा टाकायचा, जास्त नाही, ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर नका टाकू. आता आपण ना ह्याच्यामध्ये इलायची ठेचले, ती टाकून घेऊया.
आता आपला पाक ना थोडा बनत आलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता ही पडवळ टाकून घेऊया.
पडवळ आपण पाण्यामधून आहे ना,
आणि अर्धा तास ठेवून द्यायची त्याच्यात.
ही पडवळ अशी आपण थंड पाण्यातनं काढली, पिळायची, पाणी काढून टाकायचं असं, आणि मग ती त्या पाकात टाकायची. आपण पाक जो बनवलेला तो बंद केलेला आहे गॅसवर, म्हणजे गॅस बंद आहे आणि त्याच्यात आता आपण हे पडवळ टाकतोय. तर गॅसवरनं उतरवूनच मग कराल तुम्ही. आता या पॅनमध्ये आपण ना 1 टेबलस्पून तूप घेतलंय. आपण खवा घेतलाय. खवा किती घेतला? 50 ग्रॅम.
आता आपलं झालेलं आहे, हा बंद करून घेऊया आपण.
तुला काय करायचं मग दुसरं काम कर. इकडे बघ काढ.
अर्धा कप साखर घेतली आपण, ती आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता ना हे बघा मस्त मावा आपला पातळ झालेला आहे गरम करून. तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये काजू बदाम थोडेसे टाकणार आहे आणि थोडे आपण वरनं ठेवणार आहे. थोडंसं आपण ठेवलं साईडला. काजू बदाम पिस्ते आपण कापून घेतलेले आहेत.
साखर टाक.
आणि आता ना याच्यात ती वाटलेली साखर टाकायची. आता आपली वाटलेली साखर आहे टाकून घेऊया.
खवा थोडा थंड झाल्यावरच साखर मिक्स करावी, नाही तर पाणी पाणी होईल एकदम.
ही जी पडवळ आहे ना आपण जी पाकामध्ये ठेवलेली, ती आपण त्याच्यातला पाक काढून घ्यायचा
थंड होऊ दे, लागेल तुला. ते पाण्याच्या डब्यात पाणी आणून देतो.
आणि इथे ठेवायचं. त्याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आता.
आता आपण नाही थोडं थोडं पिळून घ्यायचं, पण एकदम पिळायचं नाही, तर साखरेचा पाक निघून जाईल त्याच्यातला. तर थोडं थोडं हे करायचं आणि त्याच्यामध्ये तो खवा भरायचा आपल्याला. फक्त नुसतं झटकून घेतलं तरी खूप आहे, गरज नाही आहे तेवढी काढायची. असं थोडं निथळून घ्यायचं पाणी.
आता आपण पाक काढून घेतला पूर्ण. आता हे जे मिश्रण आहे ते भरून घेऊया.
असं.
पहिले भरून घेऊ, वाटलं तर मग जास्तच नंतर करा. आता आपण आपलं झालेली आहे मिठाई ही. आता आपण सजवून घेऊया. कधी कोणी मॅगी खात होती ती, आता मग ही कशी रसा देईल मला. आपली झालेली आहे मिठाई, आपण सजवून घेऊया. हे घे सजव. आता आपण बघा मस्त चांदीचं वर्क लावून सजवून घेतलंय. तर आपली मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही पण ही अशी मिठाई घरी बनवून बघा आणि एन्जॉय करा मिठाई पडवळची छान अशी. आणि आम्हाला नक्की कळवा तुमची कशी झालेली ते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.